पुढे महाराष्ट्राच्या निर्मितीपासूनचा इतिहास पाहिला तर काँग्रेसची आजची कामगिरी सगळे रेकॉर्ड मोडणारी ठरली आहे. यंदा काँग्रेसनं सुमार कामगिरीचाही निच्चांक गाठलाय. एकोणीसशे साठ नंतर बहुधा पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काँग्रेसचे वीस पेक्षा कमी आमदार प्रतिनिधित्व करणार आहेत. महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक म्हणजे एकशे एक जागा लढणाऱ्या काँग्रेसचे उणे पुरे सोळा उमेदवार निवडून आले. या दारुण पराभवाची कारणं काय आहेत पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून.
राजकारणात चोवीस तास हा मोठा काळ असतो असं म्हणतात. लोकसभेच्या मोठ्या विजयानंतर चार महिन्यांचा कालावधी होता, पण काँग्रेसनं हाराकिरीचा लागोपाठ दुसरा अध्याय लिहिला. पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, धीरज देशमुख अशा काँग्रेसच्या दिग्गजांचा पराभव झाला. नेतृत्व ते राज्य पातळीवरचे असो की केंद्रीय पातळीवरचं, लोकांशी निगडीत मुद्द्यांचा विसर पडल्यावर काय होतं याची प्रचिती महाराष्ट्रातल्या निकालानं काँग्रेसला आज दिली असावी.
mahayuti ने आपल्या ज्या त्रुटी राहिल्या किंवा ज्या लोकसभेतील पराभवाला कारणीभूत ठरल्या होत्या त्या सगळ्या चुका दुरुस्त करून ते स म्हणजे त्यांनी प्रोॲक्टिव्ह एक भूमिका घेतली, सरकारचे विविध कार्यक्रम ठेवले, म्हणजे सरकार आपल्या दारी असेल किंवा लाडकी बहीणसारखा निर्णय घेतल्यानंतर तो निर्णय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी घेतलेले प्रयत्न असतील, तर या सगळ्यांचा परिणाम होता. त्याला काउंटर करण्यात कुठेतरी मला वाटतं mahaviakas aghadi आणि विशेषतः काँग्रेस कमी पडलेली दिसते. सुरुवातीला त्यांनी लाडकी बहीण योजनेला एक विरोध दर्शवला की तेवढे पैसे आणणार कुठून, देणार कुठून. नंतर त्यांच्या लक्षात आलं की ही योजना लोकांना आवडते, मग त्यांनी त्याला तीन हजार रुपये द्यायचं जाहीर केलं. तर ही धरसोड वृत्ती मला वाटतं कुठेतरी कारणीभूत झालेली दिसते. आणखी एक मुद्दा होता तो म्हणजे की धारावीच्या संदर्भात. धारावीचा मुद्दा हा धारावीसाठी लोकल मुद्दा असू शकेल, परंतु तो राज्यभर सगळ्या चालेल असं त्यांना वाटलं आणि मग तोच मुद्दा त्यांनी बऱ्याच ठिकाणी मांडला. त्यांना वाटलं होतं की महाराष्ट्रातले उद्योग बाहेर गेले वगैरे हे मुद्दे आपण या निवडणुकीत परत त्याचे उपस्थित करून एक जनमत संघटित करू शकू. पण हे साधारणतः गेल्या अडीच वर्षापासून हा मुद्दा चालत होता. म्हणजे गद्दारी असतील, खोके असतील, उद्योग असेल राज्याचा, या संदर्भात ते गेली अडीच वर्ष बोलत आहेत. त्यामुळे निवडणुकीपर्यंत त्या त्या मुद्द्यांची धार बोथट झालेली होती. त्याचा एक मोठा फटका मला वाटतं या निवडणुकीत बसला आहे. त्यांची बरीचशी गणितं ही जे एक मराठा आरक्षण आंदोलन असेल त्याच्यामुळे एक निर्माण झालेले काही भूमिका होत्या त्या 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 मतविभागणीवर एक त्यांची बरीच मदार होती. ही मतं किंवा ते मुद्दे निष्प्रभ ठरू शकतात हे विचार करून त्यांनी काही अन्य मुद्दे या निवडणुकीत घेतले नाही.
राजकारण एकदा तुम्हाला मोमेंटम मिळालं की ते टिकवण्यासाठी कष्ट घ्यावे लागतात. ते कष्ट घेण्यासाठी काँग्रेसकडे जवळपास चार महिन्यांचा काळ होता. या काळात काँग्रेसचे नेते जमिनीवर उतरल्याचं कुठे दिसलं नाही. त्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्राच्या निर्मितीनंतरची काँग्रेसची सर्वात खराब कामगिरी आज प्रत्यक्षात आली.
म्हणजे नव्याण्णव साली ज्यावेळेस शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस काढली, बाहेर पडले, त्या निवडणुकीतही काँग्रेसला चांगलं यश मिळालं होतं, पंच्याहत्तर लोक निवडून आले होते. दोन हजार चौदाला मोदी लाटेमध्ये लोकसभेत एवढा मोठा पराभव झाल्यानंतरही विधानसभा निवडणुकीतली काँग्रेसची कामगिरी चांगली होती. परंतु मला वाटतं की आत्ता जी कामगिरी आत्तापर्यंतच्या या काँग्रेसच्या इतिहासात महाराष्ट्रातल्या अलीकडच्या काळात ही सगळ्यात वाईट कामगिरी म्हणावी लागेल. आणि आता राज्य पातळीवर अपील असणारं एक कुठलंही नेतृत्व काँग्रेसकडे राहिलेलं नाही. म्हणजे विलासराव देशमुख आणि नंतर अशोक चव्हाण थोडी बहुत ती कसर भरून काढत होते. असा कुठलाही नेता ज्याला पॅन महाराष्ट्र अपील आहे असा कुठलाही नेता त्यांच्याकडे नव्हता. आणि शिवसेनेच्या एका ज्या प्रचार जो होता त्या प्रचारातच काँग्रेसही अडकत गेली आणि त्यांनी स्वतःचं वेगळं अस्तित्व राखलं नाही. आणि विदर्भ हा त्यांच्यासाठी स्कोरिंग सब्जेक्ट म्हणत होते, त्या विदर्भातही त्यांना मागच्या वेळेसपेक्षा मोठं अपयश आलं. विषय होते शेतमालाचे भाव, शेतकऱ्यांमधली नाराजी, त्यातला कुठलाही मुद्दा त्यांना प्रभावीपणे मांडून त्यावर जनमत संघटित करता आलं नाही.
पराभवाचं कारण म्हणजे काँग्रेसला जमिनीवरच्या मुद्द्यांचा विसर पडला. राज्यात मुद्दा होता महागाईचा. काँग्रेस नेतृत्व जातीय जनगणनेवरती बोलत राहिलं. राज्यात बेरोजगारीचा मुद्दा महत्वाचा होता. काँग्रेसचं नेतृत्व अदानी अंबानींवरती टीका करण्यात व्यस्त होतं. विदर्भात सोयाबीनचा भाव घसरलेला होता. त्यावर बोलायचं सोडून भाजपच्या एक है तो सेफ हेवर काँग्रेस नेतृत्व टीका करत राहिलं.
चुनाव कैसे हारें ये आप राहुल गांधी से सीखिए. उनकी कमेंट्री आपको क्या याद है, आप बताएं. आपको क्या याद है कि उन्होंने यहां की जनता से क्या वादा किया, ये आप सोच करके देखिए. एक मुद्दा जो कि सोशल मीडिया पर ट्रोल का मुद्दा था, तो जब लीडर ऑफ अपोजिशन अपने को ट्रोल बना ले, सिंगल मुद्दा पार्टी बना ले, पूरा मीडिया में उसकी सेंसेशन के कारण डोमिनेट करना चाहे और सोचे कि महाराष्ट्र में वो अच्छा कर लेगा, इससे बड़ा सबक नहीं हो सकता जो महाराष्ट्र ने सिखाया है. और वो ये है कि विदर्भ जो उनका गढ़ होता था, जहां संघ का मुख्यालय है, संघ कभी भी और बीजेपी कभी भी विदर्भ में ये डोमिनेंस नहीं बना पाई थी जो आज उन्होंने बना लिया है. तो कांग्रेस को हारने की कला इतने शानदार तरीके से आती है, ये इसका दूसरा उदाहरण है. वो झारखंड में भी कोई बहुत अच्छा नहीं कर रहे हैं. इसीलिए कांग्रेस पार्टी को यह सोचना पड़ेगा कि इस प्रकार का लैकलस्टर, स्टैमर करने वाला, हकलाने वाला नेतृत्व लेकर के वो कौन सी पॉलिटिक्स कर रहे हैं, उनकी स्ट्रेटजी क्या थी, उनकी टैक्टिक्स क्या थी, और चुनाव में जितना एफर्ट उन्होंने महाराष्ट्र में लगाया, क्या उतना या उससे ज्यादा उन्होंने वायनाड में नहीं लगाया? वायनाड जीता हुआ चुनाव था, पूरा का पूरा कैडर अपने नेता को चेहरा दिखाने के लिए वहां पर बिजी था। इसीलिए मेरा यह मानना है कि महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी के लिए बहुत बुरी खबर है। ये कांग्रेस के ध्वस्त होने की खबर है, ये राहुल गांधी के नेतृत्व के ऑल राउंड फेल्योर का मैसेज है इसमें। और मैं पुराना कांग्रेस बीट रिपोर्टर हूं, इस नाते ये बात बहुत अधिकार के साथ कहना चाहता हूं और पोलाइटली कहना चाहता हूं कि राहुल गांधी जिस पॉलिटिक्स को परस्यू कर रहे हैं, ये पॉलिटिक्स षड्यंत्र की पॉलिटिक्स है, ट्रोल की पॉलिटिक्स है। इस पॉलिटिक्स का इलेक्टोरल कन्वर्जन नहीं है। दरअसल आज तो बीजेपी और संघ का नेतृत्व हो सकता है राहुल गांधी को बहुत बधाई दे रहा हो कि आप जो अडानी अंबानी कर रहे थे, आप सिंगल मुद्दे पर बने रहिए, उसमें आपको वोट नहीं मिल रहे हैं और हम ऐसी हिस्टोरिक लैंडस्लाइड विक्ट्री के साथ आने वाले हैं।
काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वातील विसंवादाचाही काँग्रेसला फटका बसलाय. लोकसभेतल्या विजयानंतर काँग्रेसच्या राज्यातील नेतृत्वानं जागा वाटपात आग्रह शेवटपर्यंत लावून धरला. परिणाम असा झाला की शेवटच्या दिवसापर्यंत काँग्रेसच्या उमेदवारांना ना अर्ज भरता आले ना प्रचार करता आला. विजयाने हुरळून जाऊ नये आणि पराभवाने खचून जाऊ नये असं म्हणतात. काँग्रेस लोकसभेच्या विजयानं हुरळून गेली आणि विधानसभेत धाराशाही झाली. Bureau report, N D T V Marathi.